नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ शुभ सकाळ. आणि आज आपण निघालो आहे मुंबईवरनं कोकणामध्ये, म्हणजे माझ्या गावी चाललेलो आहे विजयदुर्गला, देवगड येथे. तर सगळी काही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मुंबई ते विजयदुर्गाचा प्रवासही मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ह्याच्यामधली जर्नी नक्कीच एन्जॉय करा. आजचा हा ट्रॅव्हल ब्लॉग होणार आहे. जसं तुम्ही एक्झिबिशन किंवा इतर व्हिडिओंना व्ह्यूज वगैरे देता, सपोर्ट देतात, तसं तुम्ही ट्रॅव्हल ब्लॉगलाही सपोर्ट करा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
A few moments later.
C N G पंपवरती उतरलेलो आहे आणि कोकणामध्ये जाताना आहे ना सी एन जी भरा, कारण लांबच्या लांब तुम्ही ते बघतात खूप अशा लांब रांगा लागलेल्या आहेत आणि इकडे सी एन जी भरण्यासाठी थांबलेलो आहे. तर तुरंत आपण पुढे जाणार आहे विजयदुर्गला आपल्या गावी. आणि आज सकाळीच पाऊस झाल्यामुळे आपण बघतोय खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे. इथे आपण गाडी पार्क केलेली आहे आणि आता आपण थांबलेलो आहे शिवाय स्नॅक्स कॉर्नर स्पेशल वडा, त्यात आपण नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. तर नाश्ता करू आणि मग पुढे निघूया पुढच्या प्रवासाला. तर चला मित्रांनो, आता इथे मेंदूवडा आलेला आहे, कांदा भजे आणि ते पोहे आहेत. चला मित्रांनो, आता नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता आपण निघूया पुढच्या प्रवासाकडे. चला आता आपली गाडी निघालेली आहे, तर आपण जाऊया पुढच्या प्रवासाला.
Two hours later.
तर मित्रांनो, आता गाडीतून उतरलेलो आहे आणि सी एन जी भरायचं आहे. तर सी एन जी भेटला आपल्याला. लांब लांब C N G petrol pump आहेत आणि पेट्रोल पंप तुम्हाला जवळ दिसतीलच, पण सी एन जी पंप खूप कमी आहेत. आणि तुम्ही इकडे पाठीमागे माझ्या बघू शकतात, इथे तुम्ही बघतात की लांबच्या लांब अशी रांग लागलेली आहे सी एन जीची. तर तुम्ही निघत असाल तर सी एन जी पंप जिथे जिथे तुम्हाला दिसेल कोकणात जाताना तर नक्कीच भरा, कारण खूप कमी आणि खूप लांबच्या लांब सी एन जी पंप आहेत. तर मित्रांनो, आपण समोर बघतोय आपल्याला आता इथे वांजरवाडी फाटा म्हणून एक गाव दिसतंय, तुम्हाला समोरच दिसेलच. आणि जर तुम्हाला कोकणात जाताना जर सी एन जी भरायची असेल तर बरोबर वांजरवाडी फाटाच्या राईट साईडला तुम्हाला इकडे सी एन जी पंप दिसेल आणि इथून तुम्ही सी एन जी वगैरे भरू शकतात. तसंच तुम्हाला इकडे शेलार ढाबा म्हणून आहे, तर शेलार ढाब्याच्या बरोबर बाजूला C N G petrol pump आहे.
A few moments later.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहे श्री स्वामी समर्थ अक्कलकोट पादुका दर्शन सोहळा कशेडी मठ. तर आपण इकडे बघतोय पहाटे पाच ते सकाळी नऊ वाजेपर्यंत आरती होते, स्वामी याग होते, महाआरती आहे सव्वा नऊ ते एक पाचपर्यंत, महाप्रसाद आहे दुपारी दीड ते रात्री आठ वाजेपर्यंत. आणि स्थळ आहे स्वामी समर्थ मठ कशेडी बंगला. इथे तुम्हाला स्वामींचं मठ बघायला मिळेल. आणि इथे तुम्ही चप्पल काढून इथून आपण आता वरती जाणार आहे पहिल्या मजल्यावरती. वरती जाताना इकडे आपल्याला इथे सूचना फलक दिसत आहे कशेडी मठचं. तर आपण इकडे बघतोय मंदिरातील प परिसर आहे तो स्वच्छ ठेवायचा आहे, गाभाऱ्यामध्ये मोबाईलचा वापर करायचा नाही आहे, अशा प्रकारचे त्यांनी इकडे सूचना फलक लिहिलेले आहेत. चला आता आपण वरती चाललेलो आहे, स्वामींच्या कशेडी मठामध्ये आलेलो आहे आणि पहिल्या मजल्यावरती स्वामींचं हे मठ आहे. आणि आपण इकडे बघतोय इकडे भोजन कक्ष आहे आणि सगळे इकडे जेवायला बसले आहेत. तर खूप मोठं असं इकडे प्रसादालय आहे स्वामींचं.
चला मित्रांनो, आता आपण गावी आलेलो आहे आपल्या विजयदुर्गाच्या आणि सुरुची हॉटेलमध्ये आपण थांबलेलो आहे. ॲड्रेस वगैरे आणि कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी तुम्हाला खाली देईलच. जर तुम्ही विजयदुर्गामध्ये आलात किल्ला बघायला तर नक्कीच तुम्ही या हॉटेलला थांबू शकतात. अ, विजयदुर्ग किल्ल्याच्या समोरच त्यांचं हॉटेल आहे. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.